सर, काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
परत ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ तुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणले, याला मारून टाकायचं म्हणले.
किती वाजता घडला प्रकार हा?
7:15 7:30च्या मध्ये.
कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअलमध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडला नेमका?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हां. हं, हं.
पॅक करून कशा पाय न्यायचं जरूरतच नव्हती.
तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत, तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार आहेत? गाडीचा गेअर टाकलं की 140 40 पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हं. काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासन काही एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई, कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की 15 दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, 250 रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला, म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
ठीक आहे. गाडीमधून येताना त्या 5 व्यक्तींनी तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का?
चार
नाही नाही, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं.
अ,
ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो. 5 युक्ती होती ती.
तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय, इंस्टाग्रामचे 400 फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडते, काय बघताय या सगळ्या घटनेकडे?
आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज. पण त्या सपोर्टमध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असे धमक्या देणं वेगळं झालं, फोनवर धमकी दिली ते थोडं झालं, पण हे डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशोबानं 5 किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही, असं मारायच्या हिशोबानंच उचलून नेलंय ना मला.
हं, हं.
अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणचा हिशोब होता?
ठीक आहे. आता काय मग?
दरवाजामध्ये नेले अडकून.
दरवाजामध्ये अडकून नेलं, हे काही वन आहेत की माझ्या हाताला की हात बी उचलत नाही, इथं पायाला घासले हे बघ.
हे पूर्ण इथं हे अंगठा फुटला माझा. मी पण चप्पल सोडली नाही, नाहीतर आज पाय बी राहिली नसते माझी.
ठीक आहे. आता काय मागणी आहे प्रशासनाला?
परसराकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं.
तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता का काय?
तिथून आम्हाला म्हणले दवाखान्यात जाऊ, पण आम्ही सिव्हिलला आलो, हे तर इंजेक्शन दिलंय मला, पण आम्ही खासगीला चाललो, आम्हाला खासगीला इलाज करायचं म्हणून तिकडं चाललो आम्ही.
हम्म.
आम्ही जाताना पोलीस स्टेशनला बी हा हॉटेल बंद ठेवलं.
हॉटेल बंद आता? हॉटेल बंद करून आला.
मुख्य माणूस शिटवणार बायको मला आता मला सांगा नोकर काय करणार? मालकाला मारायला आज भिले नाही तर नोकर थोडी करणार आहे.
हम्म, हम्म,
आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं, कवा मारून जाते आणि ह्याचे हीच नाही.
हम्म.
तर पश्चात माझी एकच मागणी आहे की मला सुरक्षा दिली पाहिजे.
पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं, हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आणि आता इकडं आल्यानंतर हे
आता तिथं ट्रॉफिक व्हायला लागली, कोणा जीवाला धोका होणे, तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पटांगणात आणलं होतं, पण इथं माझ्या जीवावर उठले झालं आता सध्याला.
काय मग पुढं काय करणार आहेत आता तुम्ही?
काय नाही, मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे, मला ही आरोपी पकडून दिले पाहिजे.
हो.